सो सुप्रभात मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Travel beats. आज आपण आहे अ, satara सिटीमध्ये आणि दोन दिवस आपण अ, थोडंसं एक्सप्लोअर करणार आहे satara सिटीच्या आसपास जे काही पॉईंट्स आहेत, जे की अनसीन आहेत, अनएक्सप्लोर्ड आहेत, असे स्पॉट जे आहेत तेच तुम्हाला आज मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब करताना अ, ते समोरची जी बेल आयकन आहे, घंटा, ते दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आता आहे आपण satara शहरातल्या राजवाडा एरियापाशी. हा आपल्या लेफ्ट साईडला राजवाडा दिसतोय, जो की श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह राजे यांनी ब्रिटिश काळात बांधला. आणि आता आपण आलेलो आहे पॅलेस स्ट्रीटवर. सो आज आपण काय, कुठं काय करायला चाललो हे थोडंसं पुढं गेल्यावर मी सांगेनच. ती जागा अनएक्सप्लोर्ड अशी शोधून काढली मी तुमच्यासाठी खास, जे की चारशे वर्ष जुनी आहे, more than four hundred years. Video आपला खूप खूप दिवसानंतर येतोय आपल्या चॅनलवर. सो सकाळची वेळ आहे, मस्त गार हवा आहे, त्यामुळं बरं वाटतंय. ऊन पण चालू झालं आहे ॲक्च्युली. लेफ्ट साईडला गाढवांचा कळप दिसतोय आपल्याला, या इथं दिसतोय. खूप दिवसानंतर एवढी गाढवं <laughs> दिसली. हो, जर तुम्हाला काही माहीत असेल की गाढवासाठी स्पेशली सँच्युरी किंवा अ, अभयारण्य अ, कुठं आहे भारतात, हे तुम्हाला माहीत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. एखाद्या लकी विनरला आपण नक्कीच काही ना काहीतरी गिव्ह अवे देणार आहे. सो कमेंट करायला अजिबात विसरू नका. राईट साईडला तुम्ही बघू शकता की गुलमोहर किती फुललाय, ते पानं त्याची दिसतच नाही आहेत, पूर्ण लाल झाड झालंय. पण आलेलो आहे आणेवाडी टोल नाक्यापाशी. बाईकवरनं ट्रॅव्हल करण्याचा एकच फायदा आहे की तुम्ही टोल फ्री फिरू शकता पूर्ण भारतभर. मस्त हिरवगार शेती आपल्या डाव्या साईडला, मस्त काळी माती आणि हिरवीगार शेती. सो आत्ता आपण आलेलो आहे पाचवड गावात आणि पाचवडवरनं आपल्याला कोडाळ रस्त्याला जायचं आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला ही एवढी मोठी मोठी झाडं आहेत, त्याच्यामुळं जी सावली रस्त्यावर तयार झाली आहे, वा.
मित्रांनो, उन्हाचा तडाखा चांगलाच वाढलेला आहे आणि त्या तडाख्यापासून वाचण्यासाठी तुम्ही एखादं झाड रस्त्याच्या बाजूला नक्कीच शोधता आणि ते शोधताना तुमचा मित्र किंवा आजूबाजूला जे एक आठ दहा लोकं आहेत ते त्या झाडाखाली उभे राहू शकतील असं झाड तुम्ही बघाल. पण मी जर तुम्हाला आज असं झाड दाखवलं जिथं तुमचं अख्खं गाव, नाही छोटं जे गाव असेल ते नक्कीच पूर्ण त्याच्या सावलीखाली येऊ शकतं, असं मी तुम्हाला झाड दाखवतोय. मी त्याच्या सावलीतसुद्धा आत्ता उभा आहे. ते म्हणजे सातारा जिल्ह्यातील म्हसवे वडाचे या गावातून. या वडाच्या झाडापासूनच या गावाला नाव पडलं आहे म्हसवे वडाचे. आणि साधारण अडीच एकर परिसरात हे वडाचं झाड पसरलं. आता एखादं झाड अडीच एकरामध्ये कसं काय पसरू शकतो हा नक्कीच तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. तर त्याचं उत्तरसुद्धा मी या व्हिडिओतून देतो. ते म्हणजे हे माझ्या मागं दिसतंय ते तुम्हाला मूळ झाड असं आपण पकडून चालू, पण त्याचा आता बुंधा जो आहे, जो खोड आहे तो मोठा आहे आणि त्याच्यापासून अडीच एकरामध्ये हे झाड कसं पसरत गेलं वर्षानुवर्ष. हे काय दोन पाच वर्षातली गोष्ट नाही आहे, अनेक वर्ष मागले चारशे वर्ष जवळजवळ हे झाड जिवंत आहे. पण हे चारशे वर्ष झाड जिवंत कोणी ठेवलं तर ह्या ज्या काही पारंब्या तुम्हाला माझ्या मागं दिसत आहेत त्या सगळ्या पारंब्यांनी हे जिवंत ठेवलं. तर आता हे चारशे वर्ष टिकलं कसं आणि अडीच एकरमध्ये पसरलं कसं ह्याची माहिती थोडीशी देतो तुम्हाला. सो हे मूळ झाड आहे आणि ह्याच्या ज्या पारंब्या मी तुम्हाला दाखवल्यास, आता ह्या पारंब्या त्या ज्या मगाशी दाखवल्या त्या छोट्या होत्या आणि ह्या आहेत आता मोठ्या पारंब्या. हे बघा, या झाडापासून ह्या पारंब्या निघाल्या, म्हणजे त्याच्या ब्रांचेस निघाल्या आणि ते खाली आल्या, जमिनीत गेल्या आणि त्याच्यापासून परत एक नवीन झाड तयार झालं. सो अशा पद्धतीनं आता ह्या ह्या झाडाच्या ज्या पारंब्या आहेत त्या पुढं असतील, त्या पुढं परत येतील, खाली जमिनीत हे होतील आणि मग परत त्याच्यापासून एक झाड तयार होईल. सो अशा पद्धतीनं साधारण अडीच एकर परिसरात हे झाड पसरलेलं आहे. पद्धतीनं वडाचं झाड आहे ते लांब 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 म्हणजे त्याचा जो परिसर आहे ते वाढवत जातं. मूळ जे झाड होतं ते वयामानाप्रमाणे ते खराब झालं आणि मूळ ते पडून गेलं, जे मेन झाड होतं ज्याच्यापासून ही सगळी त्याची उत्पत्ती झाली. पण ते झाड नसेल तरी हे झाड अजून बाकीचं त्याचे जे वंशावळ आहे असं म्हणू ते अजून चारशे वर्षापासून टिकून आहे. आणि या ठिकाणी बघू शकता माझ्या चारही बाजूला वडाच्याच पारंब्या आहेत. लहानपणी जर तुम्ही वडाच्या पारंब्यांबरोबर खेळलेला असाल, त्याच्यावर झोका घेतलेला असाल तर नक्कीच तुम्ही हे झाड मिस कराल. आणि मग तुमच्या मुलांना इथं घेऊन या, त्यांना हे वृक्षसंपदा दाखवा. झाडा वडाच्या झाडाच्या पारंब्यांवरती कसा झोका घ्यायचा असतो, बागेतल्या त्या लोखंडी झोक्यापेक्षा ह्या झोक्याची मजा काय असते ती नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना देण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्यासाठी ह्या म्हसवे वडाचे या गावात तुमच्या मुलांना आणायला अजिबात विसरू नका.
आता ह्या झाडाचा इतिहास काय किंवा आपण पुढे जाऊन बघूया. या वटवृक्षाबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्रात जतन केलेला आशिया खंडातला दुसरा सगळ्यात मोठा वटवृक्ष तो म्हणजे हा आता आपण बघतोय म्हसवे वडाचे या इथं असलेलं हे वडाचं वटवृक्ष. तुम्ही म्हणाल की जर हा आशिया खंडातला दोन नंबरचा वटवृक्ष आहे तर एक नंबरचा कुठला आहे? तर तो येतो कलकत्तामध्ये बोटॅनिकल गार्डनमध्ये जो आहे the great banyan tree, तो आशिया खंडातला सगळ्यात मोठा वटवृक्ष आहे. आणि हा आत्ता जिथं आपण उभे आहे तो आहे आशिया खंडातला दुसरा वटवृक्ष. ह्याचा जर इतिहास बघायचा झाला या झाडाचा तर अठराशे ब्याऐंशीमध्ये वॉर्नर ली हा ब्रिटिश अधिकारी ह्यानं पहिल्यांदा ह्या झाडाची नोंद केली आणि त्याच्यानंतर एकोणीस त्याच्यानंतर एकोणीसशे तीनमध्ये पुण्याच्या सायन्स कॉलेजचे प्राचार्य म्हणजेच प्रिन्सिपल थिओडॉर यांनी ज्यावेळी पश्चिम घाटातल्या वृक्षांचा ते अभ्यास करत होते त्यावेळी एकोणीसशे तीनमध्ये या वटवृक्षाची पुन्हा एकदा पाहणी केली आणि त्याची नोंदणी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर, ब्रिटिश त्यावेळी होते ऑब्व्हियसली, सो त्यांचं जे फॉरेस्ट डिपार्टमेंट होतं त्याच्या अंडर ह्याचं रेकॉर्डिंग करण्यात आलं. साधारण चारशे वर्ष चारशे वर्ष जुना हा वटवृक्ष आहे. ह्याच्यापासून ह्या मेन जो वटवृक्ष होता तो कालानुरूप पडून गेला, वाळून गेला, वाळलेली दिसते. दहा पंधरा वर्ष झाली ती तशीच फांदी तिथंच उभी आहे ना ती पडलेली आहे. पण त्याच्यापासून साधारण एक शंभर झाडं तयार झाली. जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं की झाडं एका वटवृक्षापासून, एका वडापासून, त्याच्या पारंब्यांपासून कशी झाडं तयार होतात. सो अशी साधारण एक शंभर एक झाडं तयार झाली आणि त्या शंभर झाडांपासून साधारण अडीच एकरचा परिसर हा एका वटवृक्षाच्या अंडर आला सगळा. आणि आता का कालानुरूप बरेचशी झाडं पडलेली आहेत, नवीन झाडं तयार होत आहेत. आत्ताच मी गावातल्या लोकांबरोबर पण बोलत होतो की या पाच दहा वर्षात खूपच झाडं पडली, पण नवीन तयार होत आहेत. ते नवीन तयार व्हायला एक साधारण पाच वर्ष तरी लागतील. पण आत्तासुद्धा जरी तुम्ही आलात इथं बघायला तरी फार सुंदर नजारा आहे, तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. फक्त येताना थोडीशी प्रिकॉशन तुम्हाला घ्यावी लागेल. एवढं मोठं झाड आहे अडीच एकरमध्ये आणि तिथं पक्षी नाही असं कसं होईल? साधारण अठ्ठावीस पक्ष्यांचा हा अधिवास आहे. ह्याच्यामध्ये तुमचा भारद्वाज येतो, अनेक प्रकारची वटवाघुळं येतात किंवा अनेक प्रकारचे इतर छोटे छोटे पक्षी तर आहेतच भरपूर. बरं, इथं उडणारी खार जे की महाराष्ट्राचं प्रतीक आहे स्क्विरल, तर ती सुद्धा बघितली गेलेली आहे. ह्या वटवृक्षाचा ऱ्हास होऊ नये म्हणून गावातल्या लोकांनी तसंच काही स्वयंसेवी संस्थांनी जे ह्या ज्या पारंब्या खाली आलेल्या आहेत तर त्याच्या पारंब्याच्या टोकाला मातीचे ढिगारे लावून त्या पारंब्यांपासून परत एखादा वृक्ष तयार व्हावा ह्याच्यासाठी भरपूर मेहनत घेतलेली आहे. अल्दो आता हा सगळा एरिया आहे तो फॉरेस्टच्या अंडर आहे. फॉ इथं बाजूला मंदिर पण आहे जननी मातेचं, त्याची फेब्रुवारी महिन्यात यात्रा असते त्यावेळी. बाकी गावजवळ आहे, लोकांचा ये जा आहे, पण एकटे येऊ नका माझ्यासारखे, मला सवय आहे, पण तरीसुद्धा माझं सजेशन आहे की एकटे येऊ नका, कारण सगळा पालापाचोळा पडलेला आहे, साप असू शकतं किंवा काही असू शकतं. सो येताना शूज घालून या, बेटर प्रिकॉशन घ्या, जेणेकरून तुम्हाला काही पुढचा त्रास होऊ नये. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच पुन्हा एखाद्या कुठल्या तरी अनएक्सप्लोर्ड जागी, इन अनएक्सप्लोर्ड ठिकाणी तुम्हाला मी घेऊन जाईन आणि तोपर्यंत जय हिंद.